आम्ही सकाळ सकाळी काय बघितलं? आम्ही सकाळी उठल्या उठल्या आधी मंजी बघितलो आज. हाय ना पिल्लू? आज आम्ही सकाळी उठल्या उठल्या मंजी बघितलं आमच्या.
उठल्या उठल्या मांजराचं तोंड बघितलं.
हा, आज आमच्या पपईच्या झाडावरती.
म्हणजे मग दाखवायला पाहिजे होतं ना.
हा हम्म.
आता वाजलेत सकाळचे साडेदहा आणि निधी बाळाची सकाळची तर झोप झाली. आता ही सकाळी उठल्यानंतर दुसरी झोप ही हिची, आणि ते पण ह्या डॉलला घेऊन. ही दीक्षा नाव आहे हिचं, तर दीक्षाला घेऊनच झोपते ती. आणि आमचे आईसाहेब झोका देत आहेत.
मला एकच काम, निधीला झोपायचं.
हम्म.
आणि आईनी साफसफाई करून घेतल्यानंतर हो काही उठली निधी बाळ आणि माझ्या जवळ आली. मला सोडतच नाही. किती वेळ झालं. आता निधीचे पप्पा काय करायलेत बघूया. आंघोळ तर झाली वाटतं त्यांची, पण आता काय करतायत. आणि दुकान पण उघडलेत आज दहा वाजता दुकान उघडलेत. निधीचे पप्पा मेकअप करतायत आणि दोन कामे एकदाच करतात, मेकअप पण करतात आणि फोनवरती बोलतात पण.
हाँ हाँ, तो जाने बोल उनको दुकान में नाम ऐड करने का वो मेन ऑफिस में.
आई साहेब आंघोळ करतायत. निधीची जिद्द चालू आहे की मला मांजर दाखव. आता बघूया घराच्या मागे मांजर आहे की नाही. आम्ही आलेलो आहेत घराच्या मागे आणि मांजर आहे. आता बघू निधीचं रिॲक्शन काय असेल मांजर बघून. निधी त्या म्हणजे बघा मांजर इथं बसलेला आहे. कशी बघते बघा. मेव बोल मेव. बघा मांजराला कसं बघते. तिला खूप आवडतात मांजर, कुत्रे. मेव. त्यालाच एकटक बघते. पाच मिनिट झाले त्यालाच एकटक बघते. बघितलं का निधीचं रिॲक्शन मांजराला बघून? मांजर तर गेलेले आहे. आता आपण आईसाहेब काय करतायत बघूया. बघून आलो का आपण? आईला सांग बर काय बघून आलं.
काय बघितलं?
तिकडं माव होत.
म्याव म्याव बघितलं. काय बघितलं? म्याव. आता पूजा करते, मला थोडासा टाइम द्या.
हा हा निधीचे पप्पा आणि आई साहेब दोघ जण निघालेले आहेत बाहेर. कशासाठी निघाला?
कामासाठी.
आता उन्हाळी काम सुरू झालेलं आहे ना.
मला सगळं आणल्यावर दाखवतो तुला.
हा, त्याच्यासाठी सामान आणायला चालत ना.
हम्म. हम्म.
हे दोघ जण निघालेले आहेत बाहेर.
आता आम्ही एका बँकेत आलोय आणि आई बघा बँकेमध्ये बसून कशी पेपर वाचते.
आता आम्ही आलोय गणेश प्रोव्हिजन, काही किराणा माल भरण्यासाठी. आणि आमच्या आईसाहेब आल्या खरेदी करून. झाली काय खरेदी?
खरेदी.
हे बघा खरेदी, पोते भरून खरेदी.
हम्म.
आता अजून काहीतरी आहे ना?
आता तिथे गेल्यावर दाखवतो.
आणि हे बघा आता कुठे आलो आम्ही?
अतुल.
अतुल मेटल. हे बघा अतुल मेटल म्हणजे भांड्यांचे होलसेल विक्रेते.
अतुल मेटल.
बघूया आता इकडे आई काय घेतात. आता जस्ट आम्ही आतमध्ये जाऊन आलो आई आणि मी, तर त्यांनी सांगितलं की हे बंद झाले आणि दुसरीकडे शिफ्ट झाले, समोर जवळच आहे. आता तिकडे जाऊन बघावं लागेल. आता जस्ट आम्ही आलो आणि निधिवा कशी खेळते बघा बसून.
हा पिल्लू.
काय काय आणलं आई साहेबांनी मला सुद्धा माहिती नाहीये, कारण मी होतो बाहेर दुकानाच्या.
आई साहेबांनी आणलेला आहे मेथीची भाजी.
मेथीची भाजी तर तिकडून आणली.
हे बघा, आता चिप्सचे सीझन चालू आहे, तर ते आलू छिलण्यासाठी हे घेऊन आलेले आहेत.
हा.
आणि हे आहे चिप्स करण्याची मशीन.
हा,
हे हे
आणि हे आहे.
एवढा ह्याच्यापेक्षा भारी होता, आम्ही कचऱ्यात टाकून दिला असेल.
अच्छा, मग हे चिप्स, भाज्या, बटाटो वगैरे कट करण्यासाठी, भाज्या वगैरे कट करण्यासाठी हा आणला चाकू.
भेटतच नाही.
कचऱ्यात.
आणि
आणि यशो यशोदा आई तुला लय घाबरते बरं का.
का बर?
हम्म.
प्रत्येक वस्तू घेताना हे यशोदाला आवडेल का नाही, हे यशोदाला आवडेल का नाही,
बाई, हे किती सुंदर आहे आणि किती हेवी आहे हे.
हे घेताना तर आईने दहा वेळेस विचार केला.
हे बघा, हे आणलेलं आहे. आता चिप्स पापड वगैरे करणार आहेत ना, मग ते तळण्यासाठी लागतं ना.
मी मी
हा,
मग मी आल्यानंतर मग मला खायला बनवणार ना.
आणि आई, मला
लढून देणार.
मग त्या- त्यासाठी.
वाटतंय मला वाटतंय की आमच्या दोघीच्या सासू सुनासारखीच सुना.
आता चिप्स करायला मदत करा. मग
हा, नक्की नक्की, प्रश्नच नाही इकडे. जेव्हा मदत करेल तेव्हाच तर भेटेल ना खायला.
आपण हा.
आज सकाळपासून संध्याकाळचे आता सहा वाजलेत, साडेसहा, अरे सात वाजलेत. आणि सात वाजता मी निधी बाळासोबत आहे. आणि सकाळी मी जवळपास गेलो होतो बारा एक वाजता, दुपारी दुपारी बारा एक वाजता गेलो होतो. आणि तेव्हापासून निधी बाळाला मी घेतलोच नव्हतो आणि कामानिमित्त बाहेर गेलो होतो.
मी पण.
आणि मध्ये एकदा आलो तर तेव्हा झोपली होती, आणि आत्ता पण आलो तर झोपली होती.
दोनदा आलो तर दोनदाही झोपली होती तिने.
आणि
नाही.
एकदा होती ना जागी दुसऱ्या टायमाला
आणि हे बघा आता ही ढमू उठली आमची आणि कशी सुस्त पडली आहे. हा यम हा हाय गाईज, हाय गाईज. आणि आता हे बघा आईसाहेब खाली का बसलेत माहिती आहे का? यशोदा, आई आणि मी तिघं पण आत्ताच जेवलो.
जेवण केलं.
संध्याकाळची किती वाजता? सात वाजता. दुपारचं जेवण आज झालंच नाही आमचं.
कॅन्सल बचत.
आज दुपारचं जेवण कॅन्सल, कारण की कामच एवढं होतं की दुपारचं जेवणाची आठवण सुद्धा आली नाही. आणि ढमलाची खूप आठवण येत होती मला तर. आल्यावर झोपली होती ही, कधी उठेल आणि कधी घेईन असं झालं होतं मला. आता ना रात्रीचे नऊ वाजून गेलेत, सव्वा नऊ वाजलेत. आणि ही आमची निधी बाळ बघा एवढं लक्ष देऊन टी व्ही बघते. आणि टी व्हीवरती काय चालू आहे माहिती आहे का? आईसाहेब पण लक्ष देऊन बघतायत. आणि टी व्हीवरती चालू आहे कोणता picture तुम्हाला माहीतच असेल, सीन बघून तुम्हाला लक्षात आला असेल, छावा picture चालू आहे. खरं तर आम्ही जाणार होतो छावा मूवी बघण्यासाठी थिएटरमध्ये, पण निधी बाळ आपलं लहान असल्यामुळे मूवी काय बघू देणार नाही थिएटरमध्ये. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की घरीच picture बघूया, म्हणून हा picture लावलेला आहे आज. आणि हिचं लक्ष, कॉन्सन्ट्रेशन बघा किती आहे, ध्यान देऊन बघतोय एकदम, एक नजर सुद्धा इकडे तिकडे नाही, जसं काही खूप कळतं हिला. आणि आमच्या आईसाहेब बघा. आणि आता आम्ही काय करणार आहोत माहिती आहे का? नऊ वाजून गेलेत आणि हे बघा आपण पण थिएटरची फिलिंग्स घेऊया आपण आता. आईसाहेब बसल्या इकडे आणि ढमू आमची इकडे बसली आहे. पूर्ण अंधार आहे पण मोबाईलमध्ये एवढी क्लिअरिटी दिसते. फुल अंधार आहे, मला तर माझ्या डोळ्यांनी काही दिसत नाही, पण मोबाईलमध्ये क्लिअर दिसतंय थोडंसं.